तर नमस्कार मैत्रिणींनो, सगळ्यात आधी सर्वांना श्री swamisamarth. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की एखाद्या व्यक्तीला जर दृष्ट झाली आहे तर ते कसे ओळखावे, त्याची लक्षणं काय असतात. तर चला सुरुवात करूयात. तर आपण काही लक्षणे जाणून घेणार आहोत. यामध्ये बऱ्याच वेळेस लोक नेहमी आजारी पडतात, घरात आलेला पैसा घरात टिकत नाही किंवा पैसा येण्याचे मार्गच बंद व्हायला लागतात. उद्योग व्यवसायात आर्थिक अडचणी निर्माण होतात, उद्योगाची प्रगती होत नाही, कोणत्याही कामात प्रगती दिसून येत नाही, नोकरीमध्ये सतत अडचणी येत राहतात, कोणतेही कारण नसताना अस्वस्थ वाटू लागतं, तर तसेच कर्ज वाढत राहतं. अशा काही गोष्टी आहेत ज्यामुळे आपण दृष्ट लागली असं म्हणू शकतो. खरं तर दृष्ट लागणं किंवा नजर लागणं यांसारख्या गोष्टींचा अर्थ असा की कुठल्या तरी नकारात्मक ऊर्जेचा आपल्या आयुष्यावर परिणाम झाला आहे. पण अर्थातच या समस्येवर उपाय करणे सुद्धा आवश्यक आहे आणि त्यासाठीच काही उपाय आपण जाणून घेणार आहोत. तर एक कापसाची वात आपल्याला घ्यायची आहे आणि ती मोहरीच्या तेलात भिजत ठेवायची आहे आणि त्यानंतर ज्या व्यक्तीला अडचणी येत असतील अशा व्यक्तीच्या डोक्यापासून ते पायापर्यंत स्पर्श न करता ती 7 वेळा उतरायची आहे आणि त्यानंतर ती वात जाळून टाकायची आहे. हा उपाय सतत 7 दिवस आपल्याला करायचा आहे. तर मैत्रिणींनो, यानंतरचा दुसरा सोपा उपाय म्हणजे 7 लाल मिरच्या घ्यायच्या आणि ज्या व्यक्तीला नजर लागली आहे अशा व्यक्तीच्या डोक्यापासून ते पायापर्यंत 7 वेळा ओवाळून टाकायच्या आणि या लाल मिरच्या जाळून टाकायच्या. असे सतत 3 दिवस करायचे. यामुळे सुद्धा समस्या दूर होते अशी मान्यता आहे. त्यानंतर सगळ्यात छोटा उपाय म्हणजे ज्यावेळेस आपण पोळी किंवा भाकरी तयार करत असतो अशा वेळेस एक पोळी किंवा एक भाकरी ही मोहरीच्या तेलापासून तयार करायची आहे आणि ती गाईला खायला द्यायची आहे. तर मंडळी, हे छोटे छोटे उपाय केल्याने आपल्या आयुष्यात खूप मोठा फरक पडेल की नाही माहीत नाही, परंतु आपल्या मनस्थितीवर याचा चांगला परिणाम होतो असं म्हटलं जातं. कारण बऱ्याचदा नकारात्मक ऊर्जा आपल्या मनाचाच ताबा घेते. आपल्या मनात नकारात्मक विचार सुरू होतात आणि नकारात्मक गोष्टी आपल्या भोवती घडायला लागतात. त्यामुळे मन सकारात्मक असणं आवश्यक असतं आणि त्यासाठी तुम्ही तुमच्या इष्टदेवतेची उपासना करणं सुद्धा महत्त्वाचं आहे. तुम्ही जर तुमच्या इष्टदेवतेची उपासना नियमित करत असाल तर बाहेरच्या कुठल्याच नकारात्मक ऊर्जेचा परिणाम तुमच्यावर कधीच होणार नाही. शेवटी सगळे मनाचेच खेळ हो, म्हणून शेवटी मन आनंदी असणं, सकारात्मक असणं हे व्यक्तीच्या आरोग्यासाठी चांगलं असतं आणि आयुष्यही उत्तम बनवतं. तर मैत्रिणींनो, तुम्हाला आजची माहिती कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि हो, माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशीच नवीन नवीन माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.